नमस्कार मित्रांनो, bhannat info YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी चैतन्य. तर मित्रांनो, मुंबई म्हटलं की स्वप्नातली नगरी आपल्याला आठवतं. हॉटेल ताज असू दे, Gateway of India, Marine Drive असू दे, हे सगळ्या गोष्टींमुळं मुंबई प्रसिद्ध आहे आणि मुंबई आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे. पण आता सध्या मुंबई चर्चेमध्ये आहे ते म्हणजे धारावीच्या झोपडपट्टीमुळं. राज्य सरकारनं ही झोपडपट्टी डेव्हलप करायचा निर्णय घेतला आणि पुन्हा एकदा चर्चा चालू झाली. पण नेमकी ही झोपडपट्टी वसली कशी, त्याचा इतिहास काय आहे, हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, धारावी म्हणजे एक खारपुटीनं भरलेलं असं क्षेत्र. 1880मध्ये इंग्रजांच्या वसाहतीच्या काळामध्येच या ठिकाणी झोपड्या निर्माण व्हायला चालू झाल्या. पूर्वीच्या काळामध्ये अनेक कोळी बांधव महाराष्ट्रातल्या अनेक भागातून मुंबईला यायचे, पण त्यांना राहण्यासाठी जागा नव्हती. म्हणूनच त्यांनी या ठिकाणी घरं बांधायला सुरुवात केली आणि ब्रिटिशांनी सुद्धा शहरामधून अनेक गरीब कामगारांना बाजूला काढलं. त्यांना शहरामध्ये राहण्याची परवानगी नव्हती किंवा त्या ठिकाणचं भाडं त्यांना परवडत नव्हतं. म्हणूनच धारावीसारख्या अनेक ठिकाणी ते एकत्र येऊ लागले. तर या ठिकाणाचा असा हळूहळू करत विकास झाला आणि अनेक परप्रांतीय मजूर या ठिकाणी झोपड्या बांधू लागले आणि मुंबईमध्ये येऊन राहू लागले. तर धारावीचं हे क्षेत्र 239 चौरस किलोमीटर इतकं आहे. ही झोपडपट्टी पश्चिम माहीम आणि पूर्व सायन या ठिकाणाच्या मध्यभागी वसलेली आहे. 1990 पासून धारावीच्या डेव्हलपमेंटचे अनेक प्लॅन करण्यात आले, पण हे प्लॅन पूर्ण होऊ शकले नाहीत, आणखी राजकीय इच्छाशक्ती किंवा दिल्या गेलेल्या मागण्या पूर्ण होत नव्हत्या आणि म्हणूनच तो प्लॅन पुन्हा रखडला आणि त्या ठिकाणी अनेक झोपड्या वाढतच गेल्या. त्यानंतर 2004मध्ये महाराष्ट्र सरकारनं अधिकृत धारावी डेव्हलपमेंट प्लॅन जाहीर केला, पण तोच प्लॅन सुद्धा पूर्ण झाला नाही आणि हा प्लॅन कागदावरच राहिला. पण त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये सुद्धा धारावीमध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. पाण्याच्या, त्याचबरोबर संडास आणि बाथरूमच्या अनेक समस्या. इथं अनेक लोक राहत तर आहेत, पण त्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्यांच्या सोयी सुविधा अगदी कमीत कमी आहेत. त्या ठिकाणी स्वच्छता नाही, जगणं मुश्किल आहे. एक एक घरामध्ये अक्षरशः लाईट, सूर्यप्रकाश कधीच येत नाही. छोट्याशा गल्ल्यांमध्ये त्यांचं जीवन अक्षरशः रखडलेलं आहे. या धारावीमध्ये वरून जर बघितलं तर खालची जमीनही दिसत नाही. सगळ्या पत्र्याच्या आणि अगदी कमकुवत वस्तूंपासून बांधलेल्या झोपड्या, त्यामध्ये सुद्धा जीवन जगतानाची ही लोकं आणि त्यांचे एक्सपिरियन्स बऱ्याच न्यूज चॅनल आणि वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलनी कव्हर केलेले आहेत. तर 2022 आणि 23मध्ये महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं अदानी ग्रुपला रिडेव्हलपमेंटचा प्लॅन करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. हा प्रकल्प 20,000 कोटीपेक्षा जास्त किमतीचा होणार आहे. तर या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचा एक सर्वे होणार आहे आणि यामधील पात्र कुटुंबांना 350 ते 500 स्क्वेअर फुटाचं घर देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पार्किंग, शाळा, आरोग्य व्यवस्था या ठिकाणी असली पाहिजे आणि अशा अटी आणि शर्ती घातल्या गेलेल्या आहेत. तर अपात्र लोकांना मुंबईमध्येच कुठंतरी दुसरीकडे पुनर्वसन करण्यात येणार आहे. तर पात्रतेचा निकष ठरवण्यासाठी वर्ष 2000 पूर्वीपासून इथं या ठिकाणी रहिवासी दाखला हवा आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, धारावी डेव्हलप होईल का आणि इथल्या राहणाऱ्या लोकांना घर मिळेल का? त्याचबरोबर मुंबई सुंदर आणि अधिक अधिक सुंदर होईल का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारचे प्रकल्प आले पाहिजेत का हे सुद्धा कमेंट करा. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी भन्नाट इन्फोसाठी bhannat info YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.